नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी प्रिया पाडळीकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. विधान परिषदेच्या सभापतीपदी राष्ट्रवादी काँग्रेसचे रामराजे नाईक निंबाळकर यांची एकमतानं निवड. काँग्रेसचे शरद रणपिसे तर शिवसेनेच्या नीलम गोऱ्हे यांच्या नावाचा प्रस्ताव मागे. टोलमुक्त महाराष्ट्रासाठी राज्य सरकार बांधील असल्याचं सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील यांचं विधान परिषदेत प्रतिपादन. उत्तर प्रदेशात रायबरेली जिल्ह्यात झालेल्या रेल्वे अपघातात पंधरा ठार, दीडशे जखमी. आणि विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या उपांत्यपूर्व सामन्यात पाकिस्तानचं ऑस्ट्रेलियासमोर दोनशे चौदा धावांचं आव्हान. आणि आता बातम्या विस्तारानं. विधान परिषदेचे सभापती म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे रामराजे नाईक निंबाळकर यांची आज एकमतानं निवड झाली. काँग्रेसनं शरद रणपिसे यांच्या नावाचा तर शिवसेनेनं नीलम गोऱ्हे यांच्या नावाचा प्रस्ताव मागे घेतला. त्यानंतर निंबाळकर यांच्या नावाचा प्रस्ताव आवाजी मतदानानं संमत करण्यात आला. निंबाळकर यांची सभापती म्हणून निवड झाल्याचं उपसभापती वसंत डावखरे यांनी जाहीर केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सभागृह नेते एकनाथ खडसे, विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांच्यासह सर्व गटनेत्यांच्या उपस्थितीत निंबाळकर यांनी पदभार स्वीकारला. उपसभापती वसंत डावखरे यांनी निंबाळकर यांचं अभिनंदन करत पुढच्या कारकिर्दीसाठी शुभेच्छा दिल्या. प्रदीर्घ राजकीय अनुभवाच्या जोरावर विकासाची कास धरणारे रामराजे निंबाळकर सभापती म्हणून लोकशाही समृद्ध करतील असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला. सभापती म्हणून काम करताना पक्षपाती धोरण अवलंबलं जाणार नाही अशी ग्वाही निंबाळकर यांनी दिली. तसंच विधिमंडळाचं कामकाज आधुनिक करण्यावर भर द्यायला हवा असंही ते म्हणाले. माजी मंत्री म्हणून यशस्वी काम केलेले निंबाळकर शरद पवार यांचे विश्वासू सहकारी म्हणून ओळखले जातात. त्यापूर्वी झालेल्या प्रश्नोत्तराच्या तासात सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील यांनी टोलमुक्त महाराष्ट्रासाठी राज्य सरकार बांधील असल्याचं स्पष्ट केलं. नवी मुंबईतील खारघर इथला टोल नाका बंद करण्याबाबत विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी उपस्थित केलेल्या तारांकित प्रश्नाला ते उत्तर देत होते. खारघर टोल नाक्याचे कोणताही वाढीव खर्च न होता दोन्ही टप्पे पूर्ण केले जातील, तसंच न्यायालयाच्या आदेशानुसारच खारघर टोल नाक्यावरील वसुली सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. महाविद्यालयीन मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळवण्यासाठी अर्ज भरण्यासाठीची मुदत पाच दिवसांनी वाढवण्यात आल्याची माहिती सामाजिक न्यायमंत्री दिलीप कांबळे यांनी निरंजन डावखरे यांनी विचारलेल्या तारांकित प्रश्नाला उत्तर देताना दिली.
विधान परिषदेच्या सभापतीपदासाठीच्या निवडणुकीवर भाजप आणि शिवसेनेनं बहिष्कार टाकल्यामुळे तसंच काँग्रेसनंही आपला उमेदवारी अर्ज मागे घेतल्यामुळे सभापतीपदी राष्ट्रवादी काँग्रेसचे रामराजे नाईक निंबाळकर यांची आज बिनविरोध निवड झाली. याबाबत राजकीय विश्लेषक संजय सावंत यांनी दूरध्वनीवरून अधिक माहिती दिली.
विधान परिषदेच्या सभापती निवडणुकीच्या नियुक्तीवरून गेले दोन दिवस शिवसेना आणि भाजपामधील संबंध दुरावले होते. काल म्हणजे गुरुवारी उमेदवारी भरण्याच्या शेवटच्या क्षणी शिवसेनेच्या नीलम गोऱ्हे यांनी फॉर्म भरून भाजपाला चेकमेट देण्याचा प्रयत्न केला. यापूर्वी शिव विधान परिषदेच्या सभापती पदाच्या निवडणुकीत अविश्वास ठरावावरून भाजपा आणि राष्ट्रवादी एकत्र आली होती आणि त्यांनी शिवाजीराव देशमुख यांचा पंचेचाळीस विरुद्ध बावीस मतांनी पराभव केला होता. मात्र आयत्या वेळी शिवसेनेने धूर्त चाली चाल खेळत नीलम गोऱ्हे यांना रिंगणात उतरवल्याने चार उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आले होते. काँग्रेसचे शरद रणपिसे, एनसीपी कडून रामराजे नाईक निंबाळकर, शिवसेनेचा नीलम गोऱ्हे आणि अपक्ष श्रीकांत देशपांडे. मात्र आज शुक्रवारी प्रश्नोत्तराचा तास संपल्यानंतर विधान परिषदेच्या सभापती पदाचा निवडणुकीचा कार्यक्रम उपसभापती वसंत डावखरे यांनी वाचून दाखवताच सुरुवातीला काँग्रेसचे काँग्रेसचे उमेदवार शरद रणपिसे यांच्या उमेदवारी अर्ज मागे घेत असल्याचं काँग्रेसकडून सांगण्यात आले. त्यानंतर शिवसेनेच्या डॉक्टर शिवसेनेच्या अनिल परब यांनी नीलम गोऱ्हे यांचा जो प्रस्ताव दिला होता मागे घेण्यात आला. तिसऱ्या क्रमांकावर राष्ट्रवादीचे सुनील तटकरे यांनी रामराजे नाईक निंबाळकर यांना सभापती पदाच्या निवडणुकीचा प्रस्ताव दिल्याचे सभागृहाला सांगितले. त्याला जयदेव गायकवाड यांनी अनुमोदन दिले. मात्र आश्चर्याचा धक्का असा की अपक्ष उमेदवार श्रीकांत देशपांडे यांचा उमेदवारीचा प्रस्ताव आलाच नाही. त्यामुळे वसंत डावखरे यांनी रामराजे निंबाळकर यांचा बिनविरोध सभापती पदाची निवड झाल्याची घोषणा केली. सर्वात हे जे गणित जे आयत्या वेळी फिरलं त्यामागे वांद्र्याला जी पोटनिवडणूक होते, शिवसेनेचे दिवंगत आमदार प्रकाश उर्फ बाळा सावंत यांच्या अकाली निधनाने तिथे अकरा एप्रिल रोजी पोटनिवडणूक होत आहे. या ठिकाणी भाजपाने उमेदवार देऊ नये यासाठी शिवसेनेकडून बोलणी सुरू आहे. त्या बदल्यात आज शिवसेना आणि भाजपाने सभापती पदाच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकत एक प्रकारे त्यांनी भाजपालाच बांद्र्याच्या बदल्यात तुम्हाला धर्मसंकटात आम्ही टाकत नाही अशा प्रकारे खेळी केली. बांद्रे पोटनिवडणूक ही नारायण राणेंसाठी महत्वाची आहे, कारण कुडाळ मतदारसंघामधून पराभव झाल्यानंतर राणेंना पुन्हा विधिमंडळात येण्यासाठी या पोटनिवडणुकीच्या माध्यमातून एक आयती संधी आहे. राणेंनीही मी पक्षाने जी उमेदवारी दिली तर मी निश्चितच लढेन अशी तयारी दाखवलेली आहे. मात्र प्रकाश सावंत यांनी केलेले काम याचा फायदा त्यांच्या पत्नी तृप्ती सावंत यांना होईल. राणेंना रोखण्यासाठी सर्वच पक्ष म्हणजे भाजपा सुद्धा एक शिवसेना साथ देण्यासाठी तयार आहे, कारण राणे राणेंचा विजय हा जसा शिवसेनेसाठी डोकेदुखी होऊ शकेल तसा भाजपासाठी सुद्धा आहे आणि काँग्रेससाठी सुद्धा आहे. एकूणच विधान परिषद सभापती पदाच्या निवडणुकीवरून शिवसेनेने नीलम गोऱ्हे यांचा केवळ उमेदवारी अर्ज दाखल करून एकूणच त्या बदल्यात वांद्रेची पोटनिवडणूक आपल्या हातात मिळवली असेच म्हणावे लागेल.
माहितीबद्दल धन्यवाद सर. वीज कंपनीकडून नियामक आयोगाकडे आठ टक्के दरवाढीचा प्रस्ताव सादर करण्यात आला असला तरी सरकार त्यात हस्तक्षेप करून विजेची दरवाढ होऊ देणार नाही अशी ग्वाही ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज विधानसभेत दिली. काल सभागृहात झालेल्या ऊर्जा खात्यावरील चर्चेला ते आज उत्तर देत होते. मुंबईत खासगी कंपन्यांचे दरही नियंत्रित करण्यासाठी आवश्यक कारवाई केली जाईल असं ते म्हणाले. हे अधिवेशन संपण्यापूर्वी चौदा हजार चारशे मेगावॅट निर्मितीचं अपारंपरिक ऊर्जा धोरण जाहीर करण्यात येईल, त्यात निम्म उत्पादन सौर ऊर्जेचं असेल असं त्यांनी स्पष्ट केलं. विजेच्या तिन्ही कंपन्यांचं विशेष लेखापरीक्षण करण्यात येईल आणि विरोधी पक्षनेत्यांनी कागदपत्र सादर केल्यानंतर ऊर्जा खात्यातल्या कारभाराची सीबीआय चौकशी करण्याबाबत विचार करू असंही ऊर्जामंत्री म्हणाले. राज्यात कोळसा उपलब्ध नसल्यानं एक हजार आठशे पाच मेगावॅटचे प्रकल्प बंद आहेत असं सांगून महानगरांमधल्या सांडपाण्यावर प्रक्रिया करून ते ऊर्जा प्रकल्पांसाठी देण्यात येईल आणि पिण्याच्या पाण्याची बचत केली जाईल असं बावनकुळे यांनी सांगितल्याचं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी कळवलं आहे. खनिज उत्खननासाठी राज्य सरकारनं स्मार्ट प्रणाली आपली असून या प्रणालीद्वारे खनिजाचे साठे कुठे आहेत हे उपग्रहाद्वारे तपासण्यात येत आहे अशी माहिती महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली. राज्यसभेत आज खाण आणि खनिज विकास आणि नियमन सुधारणा विधेयक दोन हजार पंधरा मंजूर झालं. काँग्रेस आणि डावे पक्ष वगळता सर्व पक्षांनी या विधेयकाला पाठिंबा दिला, तर संयुक्त जनता दलानं सभात्याग केला. एफ एम रेडिओ वाहिन्यांना काही अटींवर चालू घडामोडी प्रसारित करायला परवानगी देण्याच्या प्रस्तावावर सरकार विचार करत आहे असं आज लोकसभेत सरकारतर्फे सांगण्यात आलं. चीनमधल्या एका संस्थेनं केलेल्या सर्वेक्षणानुसार देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या बाबी हाताळण्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जगातले सर्वोत्कृष्ट नेते ठरले आहेत, तर चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांचा या सर्वेक्षणात दुसरा क्रमांक लागला आहे. Bharat, America, England, Australia, Japan, दक्षिण आफ्रिका, रशिया, ब्राझील आणि चीन या नऊ देशात हे सर्वेक्षण घेण्यात आलं. चार हजार पाचशे व्यक्ती यात सहभागी झाल्या होत्या.
जम्मू काश्मीरमध्ये पोलीस ठाण्यावरच्या दहशतवादी हल्ल्यात सहभागी असलेल्या दोन दहशतवाद्यांना ठार करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. सुरक्षा दल आणि दहशतवादी यांच्यातली चकमक आता संपली असून यात तीन पोलीस शहीद झाले. कठुआ जिल्ह्यातल्या पोलीस ठाण्यावर आज पहाटे दहशतवाद्यांच्या एका गटानं हल्ला केला. सुरक्षा दलं आणि दहशतवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत अकरा जण जखमी झाले. जखमींमध्ये सुरक्षा दलाच्या नऊ जवानांचा तसंच एका पोलीस उपविभागीय अधिकाऱ्याचा आणि एका नागरिकाचा समावेश आहे. जम्मूहून पठाणकोटला जाणारी जीप गणवेशात आलेल्या दहशतवाद्यांच्या गटानं तपासणीच्या निमित्तानं अडवली आणि तिचं अपहरण केलं, अशी माहिती जखमी जवान भारत प्रभू यांनी दिली. ही जीप दहशतवाद्यांनी राजबाग पोलीस ठाण्याच्या दिशेनं नेली आणि तिथे अंधाधुंद गोळीबार आणि ग्रेनेड हल्ला केला. उत्तर प्रदेशातल्या रायबरेली जिल्ह्यात आज बछरावन रेल्वे स्थानकाजवळ झालेल्या रेल्वे अपघातातल्या मृतांचा आकडा पंधरावर पोहोचला असून सुमारे एकशे पन्नास जण जखमी झाले आहेत. लखनौपासून पन्नास किलोमीटरवर असलेल्या बछरावन रेल्वे स्थानकाजवळ आज सकाळी साडेनऊच्या सुमाराला डेहराडून वाराणसी जनता एक्सप्रेसचं इंजिन आणि दोन डबे रुळावरून घसरले. अपघाताचं वृत्त कळताच जवळपासच्या गावातल्या नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन मदत आणि बचाव कार्यात सहाय्य करायला सुरुवात केली. या प्रकरणी रेल्वेनं चौकशीचे आदेश दिले असून मृतांच्या जवळच्या वारसदाराला दोन लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. गंभीर जखमी झालेल्यांना पन्नास हजार रुपयांची तर किरकोळ जखमी झालेल्यांना वीस हजार रुपयांची मदत जाहीर करण्यात आली आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री अखिलेश यादव यांनीही मृतांच्या जवळच्या वारसदाराला दोन लाख रुपयांची तर जखमींना पन्नास हजार रुपयांची सानुग्रह मदत जाहीर केली आहे. धुळ्यामध्ये हिंदू नववर्ष स्वागत यात्रा समितीतर्फे छत्रपती संभाजीराजे यांच्या बलिदान दिनानिमित्त आज एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. धुळ्यातल्या संभाजी बागेतल्या पुतळ्याला यात्रा समितीच्या सदस्यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. मदन लालजी यांचं संभाजीराजांची महती सांगणारं व्याख्यान यावेळी झालं. यानिमित्त एका भव्य मोटार रॅलीचंही आयोजन करण्यात आलं होतं. दुष्काळ आणि गारपिटीच्या दुष्टचक्रात अडकलेल्या जालना जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना शासनातर्फे प्राप्त मदतनिधीच्या ऐंशी टक्के अनुदान रकमेचं वाटप झालं आहे. जिल्ह्यातल्या एकूण नऊशे सत्तरपैकी चारशे सतरा गावात मात्र संबंधित शेतकऱ्यांकडे बँक खातं नसल्यानं अद्याप अनुदान रकमेचं वाटप झालेलं नाही. देशातल्या रेल्वे सेवेच्या जाळ्यात सुधारणा करण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या कायाकल्प परिषदेच्या अध्यक्षपदी प्रसिद्ध उद्योगपती रतन टाटा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या परिषदेची घोषणा रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी रेल्वे अर्थसंकल्प सादर करताना केली होती. रतन टाटा यांच्यासह दोन रेल्वे संघटनांचे नेते शिवगोपाल मिश्रा आणि एम रघुवियाही परिषदेवर आहेत. याशिवाय अखिल भारतीय रेल्वे महासंघ आणि भारतीय रेल्वे राष्ट्रीय महासंघाचे महासचिवही या परिषदेवर सदस्य म्हणून राहतील. परिषदेच्या सदस्यांमध्ये लवकरच आणखी वाढ करण्यात येणार आहे.
वाराणसी इथं उभारण्यात येणाऱ्या माल पुरवठा टर्मिनससाठी काल रस्ते वाहतूक आणि रेल्वे मंत्रालयादरम्यान सामंजस्य करार करण्यात आला. नद्यांच्या माध्यमातून वेगानं मालवाहतूक करणं हा या कराराचा मुख्य उद्देश आहे. वाराणसी इथल्या या प्रस्तावित टर्मिनलकरता जमीन संपादनाची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. या प्रकल्पांतर्गत सर्व जलमार्ग टर्मिनल हे रेल्वेनं जोडण्यात येणार असल्यानं जलद आणि कमी खर्चिक अशी मालवाहतुकीची सुविधा उपलब्ध होणार आहे. येत्या वर्षभरात जलसंधारणाची कामं करून संपूर्ण शिवार जलयुक्त करण्याचा संकल्प उद्या नववर्ष दिनी करण्याचं आवाहन नांदेडचे जिल्हाधिकारी धीरज कुमार यांनी केलं आहे. जिल्ह्यात सध्या दोनशे एकसष्ट गावात जलयुक्त शिवार अभियानांतर्गत कामं सुरू असून याकरता नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभागी होणं गरजेचं असल्याचं ते म्हणाले. या सर्व गावांमध्ये गुढीपाडव्याला शक्य झाल्यास सार्वजनिक कलश पूजनाचा कार्यक्रमही घेण्यात येणार असल्याचं अप्पर जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी सांगितलं. महाड इथलं चवदार तळं दलितांना खुलं करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेल्या सत्याग्रहाचा आज अठ्ठ्याऐंशीवा वर्धापन दिन. हा वर्धापन दिन महाड इथं आज साजरा होत आहे. यानिमित्त असंख्य भीमसैनिक डॉक्टर आंबेडकरांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येनं इथे उपस्थित आहेत. एकोणीसशे सत्तावीस साली महाड इथं विषमतेविरुद्ध लढा देत डॉक्टर आंबेडकर यांनी पाण्याचा सत्याग्रह केला. त्यामुळे वीस मार्च हा दिवस चवदार तळे सत्याग्रह दिन म्हणून साजरा केला जातो. आज या परिसराला तसंच क्रांतिभूमी परिसराला जत्रेचं स्वरूप आलं असून डॉक्टर आंबेडकरांच्या विचारावर आधारित विविध वस्तू, पुस्तकं, ध्वनिचित्रफिती यांचे अनेक स्टॉल्स आहेत. तसंच आज क्रांतिस्तंभ मैदानात विविध सभाही होणार आहेत. राज्यातल्या विविध प्रांतातून नागरिकांनी इथे हजेरी लावली आहे.
आता दरवर्षी अधिक सुविधा इथं आंबेडकरी चळवळीचे येणारे सगळे बांधवांना अधिक सुविधा कशा पद्धतीने मिळेल यासंबंधीचा विचार करू. एक महिना आधी सगळ्यांची बैठक बोलवू आणि जी जी आवश्यकता असेल ती सगळी व्यवस्था जसं चैत्यभूमीवर आपण करतो तशीच व्यवस्था आपण इथेही करणार, त्याच्याने अजून अधिक लोक येण्यासाठी उत्सुक होईल.
मुंबईतल्या सोशल सर्व्हिस लीग या संस्थेनं एकशे चाराव्या वर्षात पदार्पण केलं असून त्यानिमित्तानं काल एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी डॉक्टर तात्याराव लहाने, बाळ सडवेलकर, विजयकुमार बामणे, संजय घुमरे आदी मान्यवर उपस्थित होते. या संस्थेनं मुंबईतली पहिली रात्रशाळा एकोणीसशे बावीस साली सुरू करून गरीब विद्यार्थ्यांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली होती. आजही स्वयंरोजगार, जिम्नॅस्टिकसारखे उपक्रम शाळा चालवत आहे. डॉक्टर लहाने यांनी यावेळी अनेक वैद्यकीय मार्गदर्शक सूचना विद्यार्थ्यांना केल्या. तसंच संस्थेमध्ये निरंतर काम करणाऱ्यांना यावेळी सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं.
नवी दिल्ली इथं झालेल्या प्रजासत्ताक दिनाच्या संचलन सोहळ्यामध्ये महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संचालनालयानं सादर केलेल्या पंढरीच्या वारीच्या चित्ररथाला देशपातळीवरचं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळालं होतं. या चित्ररथाचं फिरतं दर्शन मुंबई, ठाणे आणि नवी मुंबई इथल्या नागरिकांना घेता येणार आहे. या उपक्रमाची सुरुवात एकवीस मार्चला गिरगाव इथल्या शोभायात्रेत होईल. ही शोभायात्रा शनिवारी सकाळी आठ वाजता गिरगाव, बावीस मार्च रोजी गेटवे ऑफ इंडिया इथं संध्याकाळी सात ते नऊ या कालावधीत आणि तेवीस तसंच चोवीस मार्च रोजी दादरच्या शिवाजी पार्क इथं संध्याकाळी पाहता येणार आहे. रासायनिक खतं आणि कीटनाशकांच्या वापरामुळे शेतकऱ्याला उत्पादन तर अधिक मिळतं, पण अशा कृषी उत्पादनांच्या सेवनामुळे आरोग्य मात्र बिघडतं. याला पर्याय म्हणून महाग्रेप्स या सहकारी संस्थेनं जैविक बुरशी या कीटनाशकाचं उत्पादन सुरू केलं.
उपलब्ध शेतीतून अन्नधान्य, फळं आणि भाज्यांचं अधिक उत्पादन घेण्यासाठी शेतकरी रासायनिक खतं आणि कीडनाशकांचा वापर करतात. त्यामुळे त्यांचे रासायनिक अंश हे कृषी उत्पादनात राहतात. अशा उत्पादनांचं सेवन केल्यास त्यातील रासायनिक अंश शरीरात प्रवेश करून आरोग्य संस्थेवर विपरीत परिणाम करतात. हे टाळण्यासाठी महाग्रेप्सनं रासायनिक कीड बुरशींवर मात करू शकतील अशा जैविक मित्र बुरशींच्या उत्पादनाला सुरुवात केली आहे.
आपल्याकडच्या लोकांना सुद्धा जैविक जे काही फळं, भाजीपाला हे मिळा मिळालं पाहिजे, कारण आपलीकडं आता खूप मोठ्या प्रमाणात याचा अवेअरनेस आम्ही आता तयार करण्याच्या दृष्टीने बुरशीनाशक आहे त्याची उत्पादन आता इथं सुरू केलेलं आहे. आणि याचं एकच ध्येय आहे की आता जे आरोग्याला जे हानिकारक असे जे काही आपण रोज भाजीपाला खातो, फळं खातो, याच्यापासून पुढची जी पिढी आहे निश्चितच याला खूप मोठ्या प्रमाणात त्रास होणार आहे.
वातावरणात आढळणाऱ्या या मित्र बुरशीवर प्रयोगशाळेत प्रक्रिया करून तिचं मोठ्या प्रमाणावर उत्पादन घेतलं जातं. या मित्र बुरशीचा प्रयोगशाळेत विकास करण्याची एक मोठी प्रक्रिया आहे. प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर प्रक्रियाकृत जैविक बुरशी फळं आणि पिकांवर फवारली जाते. त्यामुळे या पिकांमध्ये राहिलेल्या रासायनिक अंशाचा नाश होऊन उत्पादन आरोग्यपूर्ण होतं. अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या जैविक बुरशींपासून कीड आणि रोगांचं नियंत्रण म्हणजे एक महत्त्वपूर्ण उपलब्धी आहे. त्यामुळे भावी पिढीला आरोग्यवर्धक कृषी उत्पादन मिळू शकेल यामध्ये शंकाच नाही.
कोल्हापूरमध्ये रेशीम उत्पादक शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शन आणि प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात कोल्हापूरसह सांगली, सातारा या जिल्ह्यामधून दोनशेहून अधिक रेशीम उत्पादक शेतकऱ्यांनी उत्स्फूर्त भाग घेतला. दिल्लीच्या अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषदेनं पुरस्कृत केलेल्या या शिबिराचं आयोजन भारतीय विद्यापीठाच्या फार्मसी कॉलेजमध्ये करण्यात आलं होतं. पुण्यातील भारती विद्यापीठाचे मानद सचिव डॉक्टर एच एम कदम यांच्या हस्ते शिबिराचं उद्घाटन झालं. यावेळी शिवाजी विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू डॉक्टर अशोक भोईटे उपस्थित होते. रेशीम शेतीवर अनियमित वातावरणाचा कोणताही परिणाम होत नाही, त्यामुळे शाश्वत आणि खात्रीशीर उत्पादन देणारी ही रेशीम शेती असल्याचं त्यावेळी तज्ज्ञांनी सांगितलं. पारंपरिक शेतीपेक्षा ही शेती अधिक फायदेशीर असल्याचं मतही या शिबिरात मांडण्यात आलं.
जैवतंत्रज्ञानाचा वापर आणि पीक उत्पादनात वाढ या विषयावर डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ आणि स्वर्गीय वसंतराव नाईक स्मृती प्रतिष्ठानच्या वतीनं अकोल्यात राष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. भारतामध्ये कृषीविषयक चाललेलं संशोधन विद्यार्थ्यांना माहिती करून देणं, विचारांचं आदानप्रदान करणं, शेतीविषयक भविष्यातील आव्हानांना तोंड देणं आणि कोणत्या पद्धतीच्या संशोधनाची गरज आहे आदी उद्देश समोर ठेवून ही राष्ट्रीय परिषद आयोजित करण्यात आली होती. या परिषदेला प्रमुख पाहुणे म्हणून भाभा अणु ऊर्जा संशोधन केंद्राचे सहयोगी संचालक Padmashri doctor S P Kale, Texas विद्यापीठाचे सहयोगी अधिष्ठाता doctor Davis C Weindorf America, N C L जैवरसायन विज्ञान विभागाचे प्रमुख डॉक्टर विद्या गुप्ता पुणे, कुलगुरू डॉक्टर रविप्रकाश दाणी आणि विविध विभाग प्रमुख, विविध राज्यातून आलेले शास्त्रज्ञ या दोन दिवसीय राष्ट्रीय परिषदेला उपस्थित होते. पंढरपुरी म्हशीची वाढती मागणी पाहता केंद्र आणि राज्य सरकारच्या संयुक्त विद्यमानं जागतिक बँकेनं अनुदान दिलेला पहिला कृत्रिम रेतन प्रकल्प पंढरपूर इथं उभारण्यात आला आहे.
पंढरपुरी म्हशीमध्ये काही खास गुणवैशिष्ट्ये आहेत. पंढरपुरी म्हैस ही कोणत्याही हवामानात राहू शकते. या म्हशीला सकस आहारच दिला पाहिजे असंही नाही. निकृष्ट दर्जाच्या आहारावरही ती चांगल्या दर्जाचं दूध देऊ शकते आणि दिवसभरातून पाहिजे तेव्हा ही म्हैस दूध देते हे तिचं वेगळेपण आहे. या गुणांमुळे या म्हशीला जागतिक पातळीवर मोठी मागणी आहे. मात्र पैदास कमी असल्यामुळे मागणीप्रमाणे पुरवठा होत नाही. या म्हशींची संख्या वाढावी यासाठी पंढरपुरात कृत्रिम रेतन केंद्र सुरू झालंय. जागतिक बँकेनंही यासाठी पाच कोटी रुपये अनुदान दिलंय.
पंढरपुरी म्हशीमध्ये हा पान्हा चोरीचा प्रॉब्लेम अजिबात नाही. हे सर्वात महत्त्वाचं पंढरपुरी म्हशीचं गुणवैशिष्ट्य. हे गुणवैशिष्ट्यच त्याला आंतरराष्ट्रीय दर्जा मिळवून देण्यास पात्र ठरवतं पंढरपुरी म्हशींना. तर जागतिक बँक आणि नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्ड आणि महाराष्ट्र पशुधन विकास मंडळ यांच्या सहकार्यानं ह्या पंढरपुरी म म्हशींचा वंशावळ सुधार प्रकल्प आपल्या इथं पंढरपूर इथून चालू झालेला आहे.
या केंद्रामार्फत गावोगावी जाऊन शिबिराच्या माध्यमातून म्हशींचं महत्त्व पटवून दिलं जात आहे. शेतकऱ्यांकडून याला चांगला प्रतिसाद मिळत असून आपल्या म्हशीला कृत्रिम रेतन करून घेणाऱ्या शेतकऱ्याला अनुदान देखील देण्यात येत आहे. आजपर्यंत चार हजार म्हशींमध्ये हे कृत्रिम रेतन करण्यात आलेलं आहे. पंढरपुरी म्हशीला दुधाचं एटीएम म्हटलं जातं. या केंद्रांच्या माध्यमातून पंढरपुरी म्हशींची पैदास वाढली तर शेतकऱ्यांना चांगला दुग्ध व्यवसाय प्राप्त होऊ शकणार आहे.
म्हशीचं कसं आहे, अडीच तीन लिटर दूध द्यायची सकाळी आणि संध्याकाळी तीन अडीच तीन, परंतु आता पाच साडेपाच संध्याकाळी चार लिटरपर्यंत आलेले आहे. दूध वाढण्यास थोडी मदत झालेली आहे.
क्षेत्रीय प्रचार संचालनालयाच्या वतीनं महाराष्ट्र आणि गोवा राज्यांमध्ये बेटी बचाव बेटी पढाव, प्रधानमंत्री जनधन योजना आणि स्वच्छ भारत अभियान या तीन महत्वाकांक्षी योजनांवर आधारित सहासष्ट विशेष प्रचार कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. लिंग गुणोत्तर कमी असणाऱ्या दहा जिल्ह्यांमध्ये बेटी बचाव बेटी पढाव या विषयावरचे चौदा विशेष कार्यक्रम आयोजित केले गेले. या कार्यक्रमांमध्ये शहात्तर माहितीपट, सातशे अठ्ठ्याऐंशी मार्गदर्शनपर व्याख्यानं, सदुसष्ट चित्रप्रदर्शनं, चाळीस जनजागरण रॅली तसंच गीत आणि नाट्याच्या पंचवीस कार्यक्रमांचा समावेश होता. राज्यातल्या पाच महत्त्वाच्या यात्रा महोत्सवांच्या दरम्यान प्रचार अभियानं राबवण्यात आली. या कार्यक्रमांमध्ये सुमारे पासष्ट हजार नागरिक सहभागी झाले होते. समाजामध्ये सुरू असलेले अत्याचार दूर करण्यासाठी तसंच जातीव्यवस्था नष्ट करण्यासाठी सवर्णांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन सामाजिक अत्याचार प्रतिबंधक चळवळ आणि जातीमुक्त आंदोलनाचे प्रमुख निमंत्रक ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केलं. कोल्हापूर इथं आयोजित एल्गार परिषदेत ते काल बोलत होते. परिषदेच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर भारत पाटणकर होते. सध्या आपल्या समाजात दोन गट पडले असून त्यांच्यामध्ये वैचारिक वाद सुरू आहेत, पण ते सोडवण्यासाठी हातात शस्त्र घेण्याची गरज नाही असं आंबेडकर यांनी सांगितलं. सामाजिक कार्यकर्त्यांना मिळणाऱ्या धमक्यांच्या पार्श्वभूमीवर येत्या चोवीस मार्चला कोल्हापुरात मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली. जातीव्यवस्था नष्ट करण्यासाठी शांततेनं चळवळ झाली पाहिजे, त्यादृष्टीनं आंतरजातीय लग्न करणाऱ्या जोडप्यांना संरक्षण देण्याचं काम करणार असल्याचं डॉक्टर भारत पाटणकर यांनी सांगितलं. नाशिकमध्ये सातवा निफ नाशिक फिल्म फेस्टिव्हलचं काल उद्घाटन झालं. युरोप, ऑस्ट्रेलियातील चित्रपट निर्मात्यांसह देशातील हिंदी, मराठी चित्रपट निर्माते आणि तंत्रज्ञांनी यावेळी हजेरी लावली. अभिनेत्री मृणाल कुलकर्णी यांच्या हस्ते कार्यक्रमाला सुरुवात झाली. तसंच नाशिकचे माजी आमदार बबनराव घोलप यांच्या आगामी चित्रपटातील अभिनेते गायक अनुप जलोटा यांनी साईबाबांच्या वेशभूषेत चित्रपटाच्या प्रसिद्धीसाठी हजेरी लावली होती. नाशिकचं निसर्गरम्य वातावरण चित्रपट निर्मितीला अनुकूल असून नाशिकमध्ये चित्रपट निर्मिती मोठ्या प्रमाणावर होण्यासाठी आपण प्रयत्नशील असल्याचं महोत्सवाचे प्रमुख मुकेश कणेरी यांनी सांगितलं. घोलप यांनी येत्या दोन वर्षात खाजगी आणि सरकारी माध्यमातून फिल्म स्टुडिओचं निर्माण करण्यासाठी लागणाऱ्या गोष्टींची उपलब्धता करणार असल्याचं सूतोवाच केलं. या महोत्सवात एकूण एकशे साठ चित्रपट आणि लघुपटांचं सादरीकरण होणार आहे. ट्युनिशियातील संग्रहालयावर झालेल्या हल्ल्याची जबाबदारी इस्लामिक स्टेट या दहशतवादी संघटनेनं स्वीकारली आहे. या हल्ल्यात तेवीस जण ठार झाले आहेत, त्यात बहुतांश पर्यटकांचा समावेश आहे. ट्युनिशियाच्या पोलिसांनी या हल्ल्याप्रकरणी नऊ जणांना ताब्यात घेतलं असून त्यातील चार जण या हल्ल्याशी थेट संबंधित असल्याची माहिती त्यांनी दिली. आणखी हल्ले करण्याचीही धमकी I S या दहशतवादी संघटनेनं दिली आहे.
सत्यशोधक ओबीसी परिषदेचे अध्यक्ष आणि बौद्ध धम्माचे प्रचारक हनुमंत उपरे यांच्या पार्थिव देहावर आज नामलगाव फाटा इथं बौद्ध धार्मिक पद्धतीनं अंत्यसंस्कार होणार आहेत. मुंबईच्या ब्रीच कँडी रुग्णालयात काल मेंदूतल्या रक्तस्रावामुळे त्यांचं निधन झालं. ते बासष्ट वर्षांचे होते. उपरे यांच्या निधनामुळे बहुजन समाजाचा धम्मदूत हरपला असल्याची प्रतिक्रिया व्यक्त होत आहे.
फुले आंबेडकरांचा विचार हा पुढे घेऊन जाण्याचीच भूमिका ते सातत्यानं मांडत होते आणि ते ओबीसी समाजाचे असले तरी सुद्धा ते प्युअर आंबेडकरवादी होते, याचा आम्हाला अभिमान होता. आणि त्यांना मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं, त्याच पद्धतीनं देशभरातल्या आंबेडकर जनतेच्या वतीनं मी हनुमंत उपरे यांना अनम विनम्र अभिवादन करतो, त्यांना आदरांजली अर्पण करतो.
बौद्धमय भारताचं जे स्वप्न बाबासाहेबांचं होतं त्यासाठी हनुमंत काका उपरेंनी आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत चळवळ केली, आंदोलन केलं, आटापिटा केला. त्या दिशेने आम्ही जर प्रामाणिकपणे वाटचाल सुरू ठेवली तर निश्चितपणे तीच हनुमंत काका उपरे यांना खरी श्रद्धांजली ठरेल. त्या थोर क्रांतिकारक नेत्यास मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत उपांत्यपूर्व फेरीत पाकिस्ताननं ऑस्ट्रेलियासमोर दोनशे चौदा धावांचं लक्ष्य ठेवलं आहे. नाणेफेक जिंकून पाकिस्ताननं फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. मात्र ऑस्ट्रेलियाच्या गोलंदाजासमोर पाकिस्तानची फलंदाजी गडगडली. ऑस्ट्रेलियाच्या हेझलवूड या जलदगती गोलंदाजानं पस्तीस धावांच्या बदल्यात पाकिस्तानचे चार मोहरे टिपले. त्याचबरोबर सार्कनं चाळीस धावा देऊन दोन गडी बाद केले. ऑस्ट्रेलियाच्या गोलंदाजांना त्यांच्या अन्य सदस्यांनी पाकिस्तानच्या फलंदाजांचे झेल टिपून आणि चपळ क्षेत्ररक्षण करून पाकिस्तानला मोठी धावसंख्या उभारण्यापासून रोखण्यासाठी सुरेख साथ दिली. तरी पाकिस्तानचा फलंदाज सोहेलनं एक्केचाळीस, मिसबानं चौतीस आणि मकसूदनं एकोणतीस धावा केल्या. या व्यतिरिक्त पाकिस्तानचा एकही फलंदाज ऑस्ट्रेलियन गोलंदाजांसमोर टिकाव धरू शकला नाही. या सामन्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं असून या सामन्यात विजयी ठरणारा संघांचा सामना उपांत्य फेरीत भारतासोबत होणार आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा ऑस्ट्रेलियाच्या तीन गडी बाद आणि एकशे तीन धावा झाल्या होत्या. हवामान. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात कोरडं हवामान राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. आणि शेवटी एक नजर ठळक बातम्यांवर पुन्हा एकदा. विधान परिषदेच्या सभापतीपदी राष्ट्रवादी काँग्रेसचे रामराजे नाईक निंबाळकर यांची एकमतानं निवड. काँग्रेसचे शरद रणपिसे तर शिवसेनेच्या नीलम गोऱ्हे यांच्या नावाचा प्रस्ताव मागे. टोलमुक्त महाराष्ट्रासाठी राज्य सरकार बांधील असल्याचं सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील यांचं विधान परिषदेत प्रतिपादन. उत्तर प्रदेशात रायबरेली जिल्ह्यात झालेल्या रेल्वे अपघातात पंधरा ठार, दीडशे जखमी.
आणि विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या उपांत्यपूर्व सामन्यात पाकिस्तानचं ऑस्ट्रेलियासमोर दोनशे चौदा धावांचं आव्हान. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.